भारतीय बौद्ध महासभा व विविध धार्मिक संघटनांच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनी येणाऱ्या लाखो भाविकांच्या सुखसोयी, सुविधा व सुव्यवस्था बघता सन 2024ला पार पडलेल्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कालावधीत देश विदेशातून आलेल्या जनतेचे दीक्षाभूमी परिसरात प्रचंड हाल होतात. यावर्षी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चळवळीच्या पार्श्वभूमीवर नागपूरच्या दीक्षाभूमीवर प्रचंड जनसागर उपस्थित राहणार असून यावर्षीच्या अतिवृष्टी व मान्सूनची आक्रमकता आणि दुसरीकडे तात्पुरते प्रसाधन बांधकाम उभारणीत दरवर्षी प्रशासनाकडून होत असलेली दिरंगाई यावर्षीच्या 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान होणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिन कालावधीत देशभरातून येणाऱ्या भीम अनुयायांच्या संख्येत मागील 5 वर्षाच्या तुलनेत दुपटीने वाढ होणार आहे. त्याकरिता मनपा प्रशासनाने व राज्य सरकारने 1500 ते 1600 प्रसाधन तात्पुरते उभारावे अशी मागणी आयोजित पत्रकार परिषदेत विविध सामाजिक संघटनांकडून करण्यात आली.
भारतात कमीत कमी 2 लाख मंदिरं आहेत आणि त्यांचे उत्पन्न हे 2.32% आहे GDPच्या. एवढा अवाढव्य खर्चही ते लोक करतात, आम्हाला त्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे. पण ज्या अर्थी जिथं तथागत भगवान बुद्धाला संबोधी प्राप्त झाली आणि त्यांनी जगाताला मानवतेचा संदेश दिला ना, आम्ही तो धम्म स्वीकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे केला, तर त्या जागेचं पावित्र्य राखण्यासाठी तिथं कोणतंही अतिक्रमण असता कामा नये आणि तो विहार बुद्धांच्या ताब्यात द्यायला काही अडचण नाही आहे. जब हम बुद्धिस्ट लोग किसी मंदिर पे अतिक्रमण नहीं करते, कहीं नहीं जाते, तो हमारी हार्दिक इच्छा है की हमारी एकमेव जगह है, कारण जगात फक्त बुद्धामुळे आपली एक प्रेस्टीज आहे. इथले प्रतिनिधी जातात आणि <clears throat> पॉलिटिशियन जातात तर सांगतात हम बुद्ध की धरती से आए, और वही विहार आप बुद्ध को लोगों अनुयायी को वापस नहीं करते. That is wrong. तुमच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाला आम्ही सांगतो की गेली 13 वर्ष हा न्यायालयीन याचिका सुप्रीम कोर्टात प्रलंबित असल्यामुळे आम्ही त्या याचिकेसंदर्भात महाबोधी महामुक्त करावे आणि Buddhist Temple Act 1949 repeal म्हणजे रद्द करावे यासाठी लढत आहोत. तुमच्या माध्यमातून मी आमच्या सर्व प्रतिनिधींच्या वतीने सुप्रीम कोर्टाबद्दल नाराजी व्यक्त करत आहे. The abnormal delay made by Supreme Court of India to decide the case of Buddhist Temple Act, which is urgent one, that is not acceptable to us. तर हे 13 वर्ष जे यांनी याचिकेला सर्वोच्च न्यायालयाने निकाली काढली नाही आणि कालच याचिका सुनावणीसाठी आली, तर आदरणीय पत्रकार बंधूंना मी तुम्हाला सांगतो, तीही याचिका त्यांनी पुढे ढकलली.
ही चालढकल आम्हाला मान्य नाही. त्यांना आम्ही केस डिसाईड करण्यासाठी सांगत आहोत, त्यांना काय म्हणायचं ते म्हणाले. आणि शेवटी आम्ही सांगतो की आम्हाला जर त्यांनी हरवलं तर we the people will go in the court of people, Buddhist people. कारण आमचा एकच प्रश्न आहे, युनेस्कोने ज्या महाबोधी महाविहाराला जागतिक वारसा म्हणून डिक्लेअर केलेला आहे तर त्याला जागतिक पद्धतीनं भारतानं सांभाळावं, एवढाच मुद्दा आहे.
100 दीक्षाभूमीला आहेत, ॲज it is आहेत ते, म्हणजे त्यात काही प्रॉब्लेम नाही. 100 ITIला आहेत, आजच पाहून आलो, ते सुद्धा ॲज it is आहेत. तिथे 240, 250 राहायचे, त्यापैकी बुजवल्या गेले, तिथे कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे. ITIला कन्स्ट्रक्शन सुरू झालं. माता कचेरीला
300,
माता कचेरीला 200 राहायचे आणि 280 जेल परिसरात राहायचे. जेल परिसरामध्ये आता 15 फूट उंच बिल्डिंग बनलेली आहे. हे मागील 3 महिन्यापासून पेपरला येत आहे सातत्याने. आम्ही प्रशासनाला पाठवत आहोत की हे बघा, इथे भिंत तयार झालेली आहे, जिथून आम्ही एंट्री करतो, जिथे स्वच्छतागृह आणि स्नानगृह राहतात. ITIमध्ये 100 स्नानगृह राहतात, जिथे लोक आंघोळ करतात, 100, तिथे सुद्धा कन्स्ट्रक्शन चालू आहे. माता कचेरीला नाही, माता कचेरीला कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे, पण तिथे जागा भरपूर उपलब्ध आहे. माता कचेरीला जागा उपलब्ध आहे, पण नवीन कन्स्ट्रक्शन करता येणार नाही त्यांना. आजच मी तिथे जाऊन आलो. आज मी 2 तास त्या परिसरात फिरलो, कारण की मागील 15 वर्षापासून मी
तर तुमच्या पेपरच्या माध्यमातून आमच्या ह्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात, लोकांना सुद्धा काय हकीकत आहे नेमकी ती माहीत व्हावी अशी आशा करते. आणि पत्रकार बंधूंनो, तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते. आपण आपल्या वृत्तपत्रांमधून, तुमच्या मीडियामधून जो असेल, समजा तुमचा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, याच्यामधून तुम्ही ही बातमी, हे जे म्हणणं आहे लोकांचं, हे सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे, हे कोणा कोणा एकाचं नाही आहे, एका इंजिनियर एका डॉक्टरचं नाही आहे किंवा माझं म्हणणं नाही आहे, हे सगळ्या आम जनतेचं म्हणणं आहे. हे आम जनतेचं म्हणणं तुमच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. शासनाचे डोळे उघडले पाहिजे आणि आमची जी जनता आहे त्यांनाही ही माहिती मिळाली पाहिजे. धन्यवाद.
ती सभा विनयाचार्याची नाही आहे, ती सभा आहे महाबोधी महाविहार सन्मानार्थ मुक्तीसाठी आयोजित केलेली सभा आहे. विनयाचार्य जेलमधून सुटलेत, आमचे ते धम्मगुरू आहेत. हा पूर्ण देश आणि जागतिक पातळीवरचा मुद्दा आहे. विनयाचार्याचा काही आम्ही विरोध करत नव्हतो. ज्या व्यक्तींनी विनयाचार्याला अशा पद्धतीने भडकवणी केलं त्या विलास खरातांचा तो विरोध होता, ह्या आंदोलनाचा विरोध नाही आहे विनयाचार्याचा. एक मिनिट,
तुम्ही कशाला
काय नाही बघा,
फक्त एकच शब्दात सांगा, 16 तारखेला
हे बघा.
तुम्ही समर्थन कराल की नाही, फक्त एवढं सांगा ना.
हे बघा, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना हे सांगणं आहे की लढा विनयाचार्याचा असो की आकाश लामाजीचा असो, हा कशासाठी आहे? महाबोधी महामुक्तीसाठी आहे. आम्हाला विरोध जर कोणी चांगलं कार्य करत असेल आणि लोकांना आवडत असेल तर त्या व्यक्तीचा विरोध करण्याचं कारण काय? आम्ही हे बघा, आमचं आंदोलन हा
16 तारखेला तुम्ही जाणार का त्यांच्या?
अहो, आमचं तिथं संविधान चौकामध्ये कार्यक्रम सुरू आहे. आम्ही जर तिथं संविधान चौकामध्ये बसलेले आहोत तर आम्ही आमचं आंदोलन स्थळ सोडून जाणार कसं? नाही म्हणजे तुम्हीच सांगा पत्रकार बंधूंनो.